बाळासाहेब दीक्षित यांची भाजप नाशिक जिल्हा तीर्थ विकास आघाडी अध्यक्षपदी निवड. भारतीय जनता पक्षाच्या नाशिक जिल्हा तीर्थ विकास आघाडीच्या अध्यक्षपदी त्र्यंबकेश्वर येथील सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील अग्रणी व्यक्तिमत्व बाळासाहेब दीक्षित यांची निवड झाली आहे. या नियुक्तीनंतर त्यांनी जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर यांचे मनपूर्वक आभार मानत पक्षाच्या विश्वासाला न्याय देण्याचे आश्वासन दिले. गंगा गोदावरी मंदिर संस्थेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले बाळासाहेब दीक्षित हे गेल्या अनेक वर्षांपासून धार्मिक, सामाजिक आणि संस्थात्मक कार्यात अग्रेसर आहेत. पुरोहित आणि संस्थात्मक कार्यात अग्रेसर असल्यामुळे पुरोहित संघाच्या कार्यातही त्यांचे योगदान लक्षणीय राहिले आहे. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणाले, महाराष्ट्रातील विविध तीर्थक्षेत्रांचा अभ्यास करून तेथे आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात देश विदेशातून येणाऱ्या लाखो भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने काम केले जाईल. त्र्यंबकेश्वर येथे भाविकांना त्र्यंबक राजाचे समाधानकारक दर्शन व्हावे, त्यांची सोयीसुविधा योग्यरित्या व्हावी हे आपले प्रमुख ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच शहरातील स्थानिक समस्या प्रशासनापुढे मांडून त्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासनही दिले. बाळासाहेब दीक्षित यांच्या या निवडीमुळे केवळ धार्मिक विकासालाच चालना मिळणार नसून त्र्यंबकेश्वरच्या समृद्ध परंपरेला व सांस्कृतिक वारशाला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
सर्वात प्रथम काल माझी नाशिकच्या कार्यकारिणींनी, बच्छाव सरांनी जी माझी तीर्थक्षेत्र विकास आघाडीची जिल्हाध्यक्ष म्हणून जी निवड केली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना धन्यवाद प्रदान करतो. आणि त्यांनी दाखवलेला जो विश्वास आहे, माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे, त्या पदाला मी माझ्याकडून अवश्यमेव न्याय देण्याचा अवश्य प्रयत्न करीन. या नाशिक जिल्ह्यात अनेक तीर्थक्षेत्र आहेत. त्र्यंबकेश्वर, नाशिक, कावनाई, वणी, सप्तशृंगी गड असे अनेक क्षेत्र आहेत. त्या क्षेत्रांची मी प्रत्यक्षात तिथे जाऊन भेट देऊन, माहिती घेऊन आणि त्यातल्या अडचणी समजून घेऊन विकास करण्यासाठी म्हणून अवश्यमेव प्रयत्न करीन. आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा जो येत आहे, त्यामध्ये साधू संत जे भक्त येणार आहे, त्यांची इथे कोणत्या प्रकारची गैरसोय होणार नाही. त्यांना उत्तम प्रकारचं त्र्यंबकराजाचं दर्शन व्हावं. प्रत्येक क्षेत्रात ज्या ज्या देवतांचं दर्शन होणं त्यांना आवश्यक आहे, त्याच्यामध्ये सुलभता यावी, त्यांची उत्तम प्रकारची सोय व्हावी आणि त्यांनी समाधानी तीर्थक्षेत्रावरनं आपल्या आपल्या घरी जावं, अशा पद्धतीचं नियोजन करण्यासाठी मी प्रयत्न करीन. आपल्या त्र्यंबकेश्वरी आल्यानंतर अनेक लोक हे खूप गर्दी असल्यामुळे त्यांची गैरसोय होते. ती गैरसोय ही पूर्णपणे निवारण करण्यासाठी प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे आमच्या त्र्यंबकेश्वरी किंवा अन्य क्षेत्री येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहे त्या समजून घेऊन सरकारी दरबारी मांडण्याचा प्रयत्न करेन, सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि प्रत्येक क्षेत्रावरती त्या त्या अडचणी समजून घेऊन त्यांना न्याय देण्यासाठी मी अवश्य कटिबद्ध आहे. आणि त्याचप्रमाणे येणारा भक्त हा प्रत्येकजण या ठिकाणी ज्या भावना घेऊन येतो त्या भावनांना कोणताही तडा जाणार नाही, ते इथून समाधानाने प्रत्येक क्षेत्रावर जातील यासाठी माझा प्रयत्न अवश्य असेल. आणि सिंहस्थामध्ये ज्या काही सिंहस्थ परवाना होणार आहे त्याच्या अनुषंगाने जो विकास होणार आहे तो विकास हा परत परत तेच तेच काम करावं लागतं, ते मला काही पसंत नाही आहे. तो जो काही विकास होईल तो पुढच्या सिंहस्थासुद्धा परत त्याच उपयोगी आला पाहिजे आणि सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि तो विकास इतका पद्धतीने झाला पाहिजे की अनेक वर्षांचा आढावा घेऊन, अनेक वर्षांचं भविष्याचा वेध घेऊन तो विकास पुढचा सिंहस्थासुद्धा परत करावा लागणार आणि तो पुरेसा पडेल अशा पद्धतीचं विकासाचं नियोजन केलं पाहिजे, असा मी प्रयत्न अवश्यमेव करीन. मी यापूर्वी अनेक कार्यसंस्थेवरती काम केलेलं आहे. मी पूर्वसंघामध्ये पण कार्यरत असतो. मी या ठिकाणी त्र्यंबकेश्वरमधल्या अग्रगण्य असलेल्या गंगा गोदावरी मंदिर संस्थेमध्ये मी अध्यक्ष म्हणून काम करतो. तर या ठिकाणी गोदावरीच्या उगमापासून तर राजमहेंद्रीपर्यंत तिचा विकास जो झालेला आहे तो बरे पण तो अभ्यास करून उदाहरणार्थ झालं तर या गंगाद्वार ब्रह्मगिरी या डोंगरावरती आपल्या दगड कोसळते, त्याच्या हे लावणं, व्यवस्थित संरक्षण तयार करणं, कोणत्याही भक्तांच्या कोणता अपघात होणार नाही याची काळजी घेणं किंवा रोपवे तयार होणं, या ठिकाणी अशा अनेक प्रकारचे काही विकासाचे जे त्र्यंबकेश्वर किंवा क्षेत्राला अनेक क्षेत्रांमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते संपूर्ण दूर करण्याचा मी प्रयत्न अवश्यमेव करीन. आणि आपण सर्वांनी, सर्व ग्रामस्थजनांनी, प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांनी मला सहकार्य करावं, मला मार्गदर्शन करावं, ते माझ्याबरोबर राहावे आणि मला ही जी संधी प्राप्त झालेली आहे या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी अवश्यमेव करेन. मी त्यासाठी कटिबद्ध आहे.